मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो. काल मी एका ठिकाणी प्रवास करत होतो आणि गाडीमध्ये प्रवास करत असताना माझ्या बाजूला एक पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा होते आणि ते आजोबा गाडी सुरू झाल्यापासून म्हणजे त्या बसमध्ये तर प्रवास संपेपर्यंत साधारणतः दोन तास त्यांच्या हातामध्ये एक पुस्तक होतं आणि ते पुस्तक कोणाचं होतं माहिती आहे? ते पुस्तक एका महान अशा समाजसुधारकाचं पुस्तक होतं. आणि गाडीचा प्रवास संपल्यानंतर मी त्यांच्याशी थोडं चर्चा करायचा प्रयत्न केला. तर चर्चा करता करता साधारणतः त्यांनी मला अर्धा तास मला चर्चेला वेळ दिला आणि अर्धा तास चर्चेला वेळ देऊन त्यांनी मला त्या पुस्तकात काय दिलेलं आहे, नेमकी लेखक काय म्हणतो, इतकं बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आत्तापर्यंत मी प्रवासामध्ये साधारणतः तीनशे ते चारशे पुस्तकं वाचून काढलेली आहे आणि त्यांची ती सवय खूप जुनी सवय आहे. अर्थात ते आजोबा प्राध्यापक पेशाचे होते. म्हणजे विचार करा, पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा माणूस आजही वाचनाची सवय ठेवतो आणि त्यातून स्वतःला अपडेट करण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की समाजातील तरुण पिढीने देखील हा उदाहरणातून काहीतरी बोध घेऊन दररोज किमान दोन पानं तरी पुस्तकाची वाचली पाहिजे. कारण की त्यातून आपल्याला इतिहास कळतो, समाज कळतो, संस्कृती कळते, भूगोल कळतो आणि अनेक गोष्टी कळतात. म्हणजे काय, तर त्या आजोबांनी समाजासाठी एक उदाहरणाच्या पद्धतीनं आपल्याला घालून दिलेला एक सुंदर उदाहरण आहे. आणि त्यामुळं आणि काल शिवाय त्या आजोबांनी जे पुस्तक वाचत होतं ते पुस्तक माझ्याकडे देखील आहे. मग आज विचार केला की आजोबा जे पुस्तक वाचत होते त्या पुस्तकावर आपण एक थोडासा व्हिडिओ बनवू आणि तो व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आणि ते पुस्तक जे आहे ते पुस्तक मगाशीच म्हटलं मी, समाजसुधारकाचं पुस्तक आहे. विसाव्या शतकामध्ये ज्या समाजसुधारकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या व्यक्तीला उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या अनेक अशा अनेक लोकांना त्या व्यक्तीनं शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं आणि बहुजन समाजाला शिक्षणाच्या पद्धतीनं पुढे आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात अथक प्रयत्न केले, त्या व्यक्तिमत्वाविषयी आपण आज बोलणार आहोत. त्या व्यक्तिमत्वाचं पुस्तक आपण बघणार आहोत. अर्थात तुम्हाला कळालं असेल मी कोणाविषयी बोलतोय. मी बोल बोलत आहे राजश्री छत्रपती शाहू महाराजांविषयी. शाहू महाराजांचं कार्य हे महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण भारतवर्षाला दिशादर्शक असं कार्य आहे. कारण की शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, धर्माच्या क्षेत्रामध्ये, इतर अनेक क्षेत्रांमध्ये म्हणजे सहकारी चळवळ देखील शेती देखील अशा अनेक क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव हे आवर्जून घेतलं पाहिजे ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. परंतु मला असं वाटतं की आजच्या समाजामध्ये आपण शाहू महाराजांना कुठेतरी विसरलेलो आहोत. शाहू महाराजांच्या विचारांची जाणीव आजच्या समाजाला राहिलेली नाही. शाहू महाराजांचं कार्य हे आजच्या समाजाला पूर्णपणे विसर पडलेलं आहे. कारण की ज्या व्यक्तिमत्वानं त्या ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये कोल्हापूर सारख्या छोट्या संस्थानामध्ये एक समाजक्रांतीची लाट निर्माण केली, त्या व्यक्तिमत्वाचं कार्य किती मोठं असेल याची आपण जाणीव करू शकता. आणि त्यामुळे त्यांचं एक सुंदर पुस्तक काल जे आजोबा वाचत होते ते पुस्तक माझ्याकडे देखील आहे. मी म्हटलं ते पुस्तक हे आहे धनंजय कीर यांनी लिहिलेलं राजश्री शाहू महाराज किंवा राजर्षी शाहू छत्रपती. हे पुस्तक इतकं सुंदर आहे, ज्यांना कोणाला शाहू महाराजांविषयी वाचायचं आहे, शाहू महाराजांचं कार्य समजून घ्यायचं आहे, त्यांना हे पुस्तक समजून घेतलं पाहिजे, हे पुस्तक वाचलं पाहिजे. आणि अर्थात धनंजय किरांचं नाव हे आपल्या सर्वांना माहिती. धनंजय किरांनी आतापर्यंत चरित्र लिहिले आहेत. अनेक महापुरुषांची चरित्र लिहिण्याचा मान जो आहे तो फक्त धनंजय किरांकडे जातो. आणि शिवाय त्यांचं लिखाण हे अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत असलं भाषेतलं लिखाण आहे. आणि त्यांनी हे पुस्तक जे लिहिलेलं आहे ते इतक्या साध्या सोप्या भाषेतून लिहिलं आहे की तुम्ही जर एकदा हे पुस्तक वाचायचा प्रयत्न सुरू केला तर पुस्तक पूर्ण संपेपर्यंत तुम्ही हे पुस्तक खाली ठेवणार नाही. इतकं सुंदर असं पुस्तक आहे. याच्यामध्ये शाहू महाराजांचं अगदी जन्मापासूनची पार्श्वभूमी ते अगदी थेट त्यांच्या जन्मोत्तर म्हणजे त्यांच्या मृत्यूत्तर कालखंडापर्यंत संपूर्ण बारीक सारीक गोष्टींचा आढावा या पुस्तकात त्यांनी घेतलेला आहे. आता बघू शकता, माझं पुस्तक हे मी खूप जुनं पुस्तक वाचलेलं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये अनेक ठिकाणी मी हायलाईट करून ठेवलेलं आहे. जे जे मला पॅराग्राफ्स वगैरे आवडतात, ज्या ज्या ठिकाणी मला एखादा महत्त्वाचा मुद्दा वाटतो त्या त्या ठिकाणी मी ती त्या पद्धतीनं हायलाईट करून ठेवत असतो. आणि हे पुस्तक वाचून ज्यावेळेस मी वाचलं, आता मला एक्झॅक्टली आठवत नाहीये की हे पुस्तक मध्ये कधी वाट वाचलेलं आहे, परंतु पाच ते सहा वर्ष झाली. परंतु अजूनही मला ही गोष्ट आठवते की ज्यावेळेस मी हे पुस्तक वाचायला सुरुवात केली, मी पुस्तक अगदी दहा ते पंधरा दिवसात वाचून काढलं होतं. अर्थात त्यावेळेस माझा पीएच डीचा काळ सुरू होता आणि त्या ओघामध्ये ते पुस्तक तितक्या छोट्या कालावधीमध्ये संपलं. परंतु सांगण्याचा मुद्दा हा आहे, धनंजय किरांनी या पुस्तकामध्ये ज्या अगदी ओघवत्या भाषेमध्ये लिखाण केलेलं आहे शाहू महाराजांविषयी की कुठलाही रीडर असेल, कुठलाही वाचक असेल, त्याला ती पार्श्वभूमी जी आहे ती लगेच समजते. इतकंच नाही तर शाहू महाराजांचं कर्तृत्व देखील त्यांनी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळं माझी विनंती आहे, आता त्यावेळेस मी हे पुस्तक, आता हे पुस्तक जे आहे ते पॉप्युलर प्रकाशन यांनी प्रकाशित केलेलं आहे. याची किंमत पाच वर्षापूर्वी सहाशे रुपये होती. तुम्हाला ही पुस्तकाची किंमत आत्ताच्या कंडिशनला सातशे ते आठशे रुपये होऊ शकते. परंतु एक सांगायचा मुद्दा असा की पुस्तकं ही अशी एक संपत्ती असते की तुम्ही एकदा विकत जर घेतलं की तुम्हाला परत परत विकत घ्यावं लागू शकत नाही. आता हे पुस्तक माझ्याकडे पुढच्या पंचवीस वर्षानंतर देखील हे पुस्तक याच प्रकारे असेल. म्हणजे पुस्तकं विकत घेणं म्हणजे ही इन्व्हेस्टमेंट आहे, ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि यावर तुम्ही जरूर खर्च केला पाहिजे. आता एकूण या जर आपण आवृत्त्या जर बघितल्या तर दो एकोणीसशे एकोणसत्तर म्हणजे पहिली आवृत्ती त्याची जी आहे त्या पुस्तकाची एकोणावीसशे एकोणऐंशी साली पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. त्यानंतर दोन हजार ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव साली दुसरी आवृत्ती प्रकाशित झाली आणि त्यानंतर तिसरी आवृत्ती दोन हजार अकरा साली प्रकाशित झाली आणि चौथी आवृत्तीचं प्रकाशन हे दोन हजार सतरा साली झालं आणि पॉप्युलर प्रकाशनने हे प्रकाशन केलेलं आहे. यांचा जर आपण विचार केला या पुस्तकामध्ये तर शाहू महाराजांचं या ठिकाणी अनेक छोटे छोटे पा-, फोटोग्राफी फोटोग्राफ जे आहे हे फोटोग्राफ देखील या ठिकाणी दिलेले आहे. शाहू महाराजांचं बालपण कसं होतं, त्यांचं शिक्षण कसं काय झालं, शिक्षणाचे त्यांचे अनेक फोटोग्राफ जे आहे ते या ठिकाणी दिले गेलेले आहे. म्हणजे आपण हे पुस्तक जर वाचण्याचा प्रयत्न केला तर मला खरोखर याची जाणीव आहे की तुम्हाला शाहू महाराज हे परिपूर्णपणे कळतील. आणि मगाशीच मी म्हटलो की शाहू महाराजांच्या कार्य आणि कर्तृत्वाचा कुठेतरी विसर ह्या समाजाला झालेला आहे. कारण की एकदा का समाजातून महापुरुषाविषयी अजाणीव निर्माण झाली, त्या महापुरुषाच्या विचारांचा विसर पडला की समाजाचा ऱ्हास होत असतो. कारण की महापुरुषांचे विचार जे आहे ते समाजाला दिशा देण्याचं काम करत असतात. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून शाहू महाराज समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि मला असं प्रत्येकाला विनंती करायची आहे की तुम्ही शाहू महाराज एकदा समजून घेतले की तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घेतले की तुम्हाला गाडगे बाबा कळतील, गाडगे बाबा समजले तर तुम्हाला तुकडोजी महाराज कळतील, अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे कळतील आणि एकंदरीत संपूर्ण सुधारणावादी प्रगतिशील विचारांची पार्श्वभूमी, विचारांची परंपरा ही तुम्हाला समजून येईल. कारण की आपण प्रत्येक वेळेस समाज बदलासाठी काम करत असतो आणि त्या समाज बदलासाठी शाहू महाराज समजून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही जरूर हे पुस्तक विकत घ्या. हे पुस्तक विकत घेऊन हे पुस्तक दररोज दोन पानं वाचण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला शाहू महाराज अतिशय सुंदरपणे कळल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला.